श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सुख नाही, संपत्ती नाही, संपत्ती असूनही समाधान नाही, शांतता शोधत राहतो पण शांतता मिळत नाही. तुमचंही आयुष्य असंच चाललं आहे का? आजचा हा संदेश, आजचा हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, एक उपाय आहे तो करण्यासाठी आहे. स्वामींचा हा संदेश तुम्ही नक्की ऐकावा. मित्रांनो, आपण देवाला नेहमी विचारतो, मी काय चूक केली, माझ्याच आयुष्यात अडचणी का? पण मित्रांनो, स्वामी सांगतात, जेव्हा जीवनात वारंवार अडथळे येतात तेव्हा देव माणसाला सेवेकडे वळवत असतो. दुःख हे शिक्षा नाही, ते सेवेसाठी आलेलं आमंत्रण असतं. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जो माणूस दुसऱ्यांसाठी काही करतो त्याच्या आयुष्यातून दुःख हळूहळू निघून जातं. आपण फक्त स्वतःसाठी जगतो म्हणून आपलं मन रिकामं राहतं. सेवा केल्यावरच आपलं मन भरायला लागतं. प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि मनापासून बोलावं, स्वामी माझ्याकडून नकळत काही चूक झाली असेल तर मला माफ करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. फक्त 5 मिनिटे, पण याचा परिणाम खोलवर असतो. मित्रांनो, सेवा म्हणजे फक्त पैसा नाही, सेवा म्हणजे भुकलेल्याला अन्न देणं, दुखी माणसाला शब्द देणं, आजारी माणसासाठी देवाकडे प्रार्थना करणं. स्वामी सांगतात, सेवा करणारा कधीही रिकामी हात परत जात नाही. जेव्हा तुम्ही कुणाचं ओझं हलकं करतात तेव्हा देव तुमचं ओझं उचलतो. म्हणून मित्रांनो, दररोज एक माळ, 11 माळ किंवा हे सुद्धा जमत नसेल तर फक्त 11 वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ फक्त 11 वेळेस हा जप करावा. मन शांत झाल्यावर बोला, जोरात नाही, मनात. हे नाम हळूहळू मन साफ करतं. बदल लगेच दिसेल असं नाही, पण तो बदल नक्की जाणवतो. मन थोडं हलकं वाटेल, राग कमी होईल, निर्णय योग्य वाटायला लागतील. हेच बदल मोठ्या कृपेची सुरुवात असते. म्हणून मित्रांनो, जेव्हा आपल्या आयुष्यात सुख नसतं, आपल्या आयुष्यात पैसा नसतो, संपत्ती नसते, आपल्या आयुष्यात समाधान नसतं, आपल्या आयुष्यात शांतता नसते, तेव्हा आपण स्वामींकडे जायचं, स्वामींचे नामस्मरण करायचे, स्वामींना बोलायचं, काही चुकलं असेल तर योग्य मार्ग दाखवा, योग्य मार्गावर आणा, निर्णय योग्य असू द्या आणि माझ्या आयुष्यात ज्याची कमी आहे ते मला मिळू द्या.
खूप मोठी पूजा, सेवा, होम हवन काही करण्याची गरज नसते. फक्त श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळवून देतो, प्रत्येक संकटावर मात करतो. म्हणून सुख नसेल, संपत्ती नसेल, शांतता नसेल, जीवनात नेमकं चुकतंय काय हे वाटत असेल तर तुम्ही स्वतःला विचारू नका किंवा दुसऱ्या व्यक्तीला विचारू नका, तुम्ही सरळ स्वामींना विचारा. काही चुकत असेल तर ते सांगतील, ते मार्ग दाखवतील, ते प्रश्नांची उत्तरे देतील आणि काही चुकत नसेल तर वेळेवर सगळं काही देतील. म्हणून स्वामींचे नामस्मरण सोडू नका. करत नसाल तर आज आत्तापासून जिथे आहात तिथूनच फक्त 11 वेळेस श्री स्वामी समर्थ बोलायला अजिबात विसरू नका. आणि ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.